तुझ्यावर मासे वरती आले बघा कारण तांदूळ वगैरे राहतले ना आता ऊन नाहीये सो तुम्हाला ते दिसणार नाहीत पण मोठे मोठे राहू दे म्हणतो एक रुपयात खाऊ अरे ठेवला त्यानं अरे अरे दादा ऐक ना दादा? दादा दर्शन दा आपल्या वेळेला आपण हे पैसे सोडायचो नाही बघ आणि हे लासतात आता आताची पोरं अरे दक्षू घे यार पैसे उचल चप्पल म्हणू दादा पैसे घे ए सक्षम इकडे सक्षम इकडे हे नको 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 आता तू नकोच अरे याड्यास की याड्या अफया आम्ही बोललो का लगेच उचलला सक्षम इकडे बाळा इकडे इकडे नुको नको तू नको तू अरे सक्षम ये तू, तू ये अरे सक्षम नुको सक्षम नको सक्षम सक्षम इकडे या सक्षम इकडे या पैसे उतर पैसे उतर पैसे भेटतात ते पैसे मी तो लाखो तिकडे बाबा तो पैसे ते हे बघ तिथे ह्या पानाखालीच बघ ह्या पानाखालीच बघ खायच्या पानावरती असतात हा अजून शोध कुठे हा अजून शोध कुठे दिसतात बघ खा फुल फुल उचलले बघ हे नाही तिथं नाही तिथं नाही अभ हे फुल आहे फुलावरती फुल आहे बे खाऊचं पान रे खाऊचं पान त्याच्या आहे का बघ नाहीयेत उचलले ते दक्षुदाने अजून बघ इकडे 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 काढे आहेत काय इकडे आहेत का बघ कुठे अरे पैसे राहू दे कुठे हे राहू दे म्हणतो थे अरे एक रुपयात खाऊ अरे ठेवला ना त्यानं अरे लक्ष उचलते हे काय का नको पप्पाच बरवडतो का काय माझ्याकडे आहेत म्हणतो पैस अरे आम्ही नुसते झुजायचो इथे वड पौर्णिमेला आणि इथे वड पौर्णिमेला वड पौर्णिमा अरे वड पौर्णिमेला आजायचो यार आ हो। <laughs> आ, हा गणपतीचं पण होय पण आमच्या वेळी वर्डायचं रे बॅटरी घेऊन म्हणजे जसं की आज याच्यावर मासे वरती आले बघा कारण तांदूळ वगैरे राहतले ना आता ऊन नाहीये सो तुम्हाला ते दिसणार नाहीत पण मोठे मोठे मासे आले पळतात ते लगेच खालते यार भेटले ना तुला पहिला बोललं उचलाय तुला नाही जमला ऊन असत ना तर मस्त आले असते मोठे आहेत बट ते निघाड झाले ना जाऊया ना आपण जाऊया था ना थांब जरा कार्यक्रम आहेत ना, पन, ना था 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 हो हा गुळ मिळाला आणि गुळ हा एकदम व्हाईट वाला ऍक्च्युली हा नसतो खायचा गुळ वाला काळा गुळ खायचा असतो बट आता मी खातो अरे योग्यदा ह्याचा याचा नाही काळा गुळ हा खरा गुळ असतो हा गुळ केमिकलचा असतो काळा गुळ खायचा असतो पैसा जमवत इकडं ते आमचं मोठं घरीतून जवळ तीस मीटरवरती आता जाऊया आपण तिकडे थोडा गुळ खाल्ला खूप मस्त आपल्या लोकांना ना आपल्या लोकांना एक घाण आहे घाण नाही बोलतोय ना चहा बोल खूप पितात म्हणजे कोकणात तर चहा खूप पितात चहा पिता ह्याच्यावरती प्रॉब्लेम नाही आहे प्रॉब्लेम हा आहे की साखरेचा चहा पितात चहाच्या ऐवजी आहे ना गुळाचा चहा प्यायला पाहिजे दिस इज बेटर फॉर अवर हेल्थ बिकॉज शुगर इज टोटली टोटली म्हणजे झिरो फायदा आणि शंभर टोटे असा आहे गडबड चालू इकडे ए गव्हर्नेसली की ना आपली